हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज थंडी खूप पडली होती. सकाळ सकाळ स्वेटर काढू नाही वाटत होतं असं. चहा ठेवला आज. आज रविवार असल्यामुळे मुली आज घरातच. सकाळच चहा गरम गरम आणि पार्लेजी बिस्किट. त्यांची सुरुवात चहानेच. चहा काय पित नाहीत, फक्त बिस्किट बुडवण्यापुरतंच. बाकी आज म्हटलं क वांगं बटाटा करावा. मुलींना माझ्या वांगं बटाटा खूप आवडतो आणि आम्हालासुद्धा सर्वांना वांगं बटाटा आवडतो. तर वांगी छान होती मोठी आणि चांगली पण होती, कुसलेली नव्हती. वांगी बारीक चिरून घेतली. कटरने काय व्यवस्थित चिरता येत नाही त्या, त्याच्यामुळं सुरी आपली बरी वाटते. बटाटा एक सालं काढून घेतली, एकच बटाटा घातला आहे, दोन वांगी टाकली आहेत. मस्त अशी वांगं, फेवरेट वांगं भाजी आमची. तर गॅस ता कढई कुकर तापायला ठेवला आहे. तसं तेल चांगलं तापू दिलं. तेल चांगलं तापलं की लसूण टाकायचे. मस्त लसूण अशी जरा ब्राऊन कलर आला की आम्ही मग त्याच्यामध्ये कढीपत्ता मी आणला नाही, विसरले कढीपत्ता आणायला. आम्ही मग त्याच्यामध्ये डायरेक्ट तिखट टाकते. तिखट टाकली की मग बटाटा वांगं टाकून चांगला ढवळून घ्यायचं मस्त. तेलामध्ये तिखट टाकल्यावर चव छान येते वांगं बटाट्याला. आणि हा काळा मसाला आपला गोडा चांगलं एकजीव करून घ्यायचं भाजून मस्त तेलामध्ये आणि अंगाबरोबर पाणी ठेवायचं. मी ते व्हिडिओ माझा बंद झाला, मला समजलंच नाही, त्याच्यामुळे मी एक मिरची टाकली, पाणी आणि मीठ हे सगळं टाकून कुकर मस्त घट्ट लावून घेतला व्यवस्थित. आणि थंडीचं प्रमाण आज आमच्याकडे खूपच होतं, त्याच्यामुळं जरा आत्ता थोडे नऊ एक वाजले तेव्हा थंडी कुठे गायब झाली. कुकरला शिटी गेली आणि म्हटलं पीठ मळून घेऊया भाकरीसाठी.
कचरा काढला. कचरा सकाळच काढला होता, पण किचनमध्ये कसं कचरा सारखाच पडतो. आणि गरम उकळतं पाणी नाचणीच्या भाकरीत टाकलं की भाकरी मऊ पण होते, आणखीन असं भाकरी छान येते. तव्यावरती टाकताना फाटत नाही. मी इथे चहा घेतला नव्हता, त्याच्यामुळं मी चहा घेतला. आम्ही चहा जास्त करून ठेवत नाही, थोडासा केला की थोडा थोडाच वापरतो. करून ठेवला चहा एवढा काही व्यवस्थित लागत नाही. केल्या केल्या घेतला की चहा पण छान. आणि मला ग्लासातून प्यायला खूप आवडतं. ग्लास, कप प्यायला नाही आवडत. भाकऱ्या सगळ्या मस्त. वांग बटाटा आणि नाचणीची भाकरी. मुलींना चपाती, आम्हाला बाकीच्यांना चपाती होती. दोन दोन प्रकार करावे लागतात, नाचणीची भाकरी, चपाती. रोज एरवी आमचं सकाळी लवकर उठणं होतं. आज रविवार असल्यामुळं उठणं पण उशिरा झालं. पटापटा कोथिंबीर टाकली नव्हती भाजीमध्ये. भाजी चवीला एवढी सुंदर लागते ना. फक्त तिखट, मीठ, हळद, फक्त ते तेलामध्ये तिखट टाकायचं पहिलं, आणखीन थोडंसं असं भाजू द्यायचं आणि मग वरती का बटाटा, वांगं काय असेल ते आपलं टाकायचं. एवढी सुंदर होते भाजी ना, आम्हाला तरी खूप आवडते. आमची वांगं बटाटा भाजी तयार आहे. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हालासुद्धा आवडेल. चव तर अप्रतिम. म्हणजे रविवार होता तरी आम्ही वांगं बटाटाच केलं, मच्छीकडे गेलोच नाही. एकच नंबर. बाय, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.